हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? कधी तुम्ही विचार केला आहे का हो की आपल्या लाईफमध्ये सगळं काही आहे, पैसा, अडका, प्रतिष्ठा, मान, सन्मान, पण फक्त एका गोष्टीमुळे ह्या सगळ्या गोष्टी शून्य होऊ शकतात. कधी केला आहे विचार? नाही केला आहे? कोणती गोष्ट आहे ती? नसेल ना तर चला मग आज आपण त्याचा विचार करूया. असं समजा की आपल्या पुढे पंचपक्वानाचं ताट भरून ठेवलं आहे, अगदी आपल्याला आवडतात तेच सगळे पदार्थ त्या ताटात आहे, पण आपल्या पोटात जर भूकच नसेल तर त्या अन्नाचा काही उपयोग आहे का हो? मुळीच नाही. आपल्याकडे खूप पैसा आहे, खूप आपण श्रीमंत आहोत, पण त्या पैशांचा, त्या श्रीमंतीचा काही सदुपयोगच नसेल तर त्याचा काही उपयोग आहे का हो? मुळीच नाही. आपण खूप बोलतो, खूप बडबड करतो, आपल्याकडे खूप शब्दभांडार आहे, पण आपल्या बोलण्याचा जर काही अर्थच नसेल तर बोलण्याचा काही उपयोग आहे का हो? मुळीच नाही. जर आपण खूप सुंदर आहोत दिसायला, पण आपल्यामध्ये चार चांगले गुणही नसतील तर आपल्या सौंदर्याचा काही अर्थ आहे का हो? मुळीच नाही. आपण खूप देवदेव करतो, पण त्या देवदेव करण्यामागे जर आपली थोडीसुद्धा श्रद्धा नसेल तर त्या देवदेव करण्याचा काही अर्थ आहे का हो? मुळीच नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण खूप सुशिक्षित आहोत, खूप शिकलेलो आहोत, खूप पैसा कमवतोय, खूप मोठा पगार आहे आपल्याला, पण आपल्यामध्ये जर नम्रताच नसेल तर त्या शिक्षणाचा, त्या सुशिक्षित असण्याचा काही अर्थ आहे का हो? अजिबात नाही. आपल्याला प्रतिष्ठा पाहिजे असते, खूप पैसा पाहिजे असतो, सगळ्या गोष्टी अगदी भरभरून पाहिजे असतात, पण त्याच्यासोबत आपल्यामध्ये अहंकारही भरला जातो. आणि खरं सांगू, जिथे प्रतिष्ठा किंवा जिथे लक्ष्मी तिथे अहंकार दोघंसोबत असूच शकत नाही किंवा टिकूच शकत नाही, राहूच शकत नाही. त्यामुळे जर आपल्याला खूप मोठं व्हायचं असेल ना तर आपल्याला आपल्या अहंकाराचा त्याग करता आला पाहिजे, तेव्हाच आपण मोठं होऊ शकतो किंवा तेव्हाच आपल्या जीवनाला खरा अर्थ आहे असं म्हणता येईल. आणि ते कसं होऊ शकतं? त्यासाठी आपलं मन निर्मळ ठेवावं लागतं. आपलं मन जर निर्मळ असेल ना तर भगवंत आपल्याला भरभरून सगळं देत असतो. कारण जेव्हा एखादी गोष्ट किंवा एखादी टोकरी, एखादी पिशवी रिकामी असेल ना तेव्हाच त्यात काहीतरी टाकलं जातं, जाऊ शकतं. जर ते ऑलरेडी भरलेलं असेल तर त्यात काय टाकणार आहे? आणि तसंच जर आपलं मन जर अहंकार, छल, कपट ह्या सगळ्या गोष्टींनी जर भरलेलं असेल तर त्यात नवीन काय टाकू शकतो भगवंत? काहीच नाही. आणि तेच जर निर्मळ असेल, खाली असेल तर भगवंत भरभरून सगळं आपल्याला देऊ शकतो. याचा कधी विचार केला आहे का तुम्ही? त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला अहंकाराला किती स्थान द्यायचं आहे, कुठे द्यायचं आहे आणि कसं द्यायचं आहे हे आपल्याला कळलंच पाहिजे. आणि जर तुम्हाला माझी ही गोष्ट पटली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि माझी ही व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. Thank you so much.